कोण
त्या आता पैसे देतात त्यांना. अंकुशा, आता तू जाऊन काही फायदा नाही बा अंकुशा.
आजीला सोमवारी कुठलं
आगरले
ऑपरेशन
आई पहिली गोष्ट आगरले बरं हा का?
आईले. हो का तिला ती बाई हे
बाबा आता इकडे आले का नाही? बाबा ते हिंदीले म्हणतात. इस्लामाबाद इस्लामाबाद
इस्लामाबाद.
ते चालले.
आधी
ते ते मारवाडी ते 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 कोणती भाषा बोलतात ते?
हाय, कोण आलं लाईव्ह मध्ये? या पटापट सगळ्यांनी लाईव्ह मध्ये. आजकाल सकाळपासून एकही लाईव्ह नाही घेतला, काही नाही. कमेंट करा.
आ मी एकच हे याचे
जिंदगी.
वीस वीस झाले.
या लवकर फॅमिली सर्व. तर या पटापट सर्वजण लाईव्ह मध्ये या. कमेंट गिमेंट करा पटापट, काऊन की जिंदगी की करा, कमेंट करा बरं पटपट सगळेजण
नाही नाही ना काऊन नाही मंदिरात कोण नाही.
नाही थैलीत ठेव, दोन तीन मध्ये
करा कमेंट.
आधी हे काय तू तू कोण यायची ना त्या
काय कोणी जातो माय डोळ्याला राहिलं काय काय दिसून राहिलं का
कमेंट करत राहा पहिले आधी. कमेंट करण्यासाठी पण काय पाहावं लागते, कोण करते पहिले कोण नाही.
सांगत सही मी तर
उठ टाक त्या डब्यात.
सगळेजण बरं पटापट लाईव्ह मध्ये आता.
हे पाहिजे
त्या दहीनाच्या डब्यात टाक.
कोण आलं? झालं जेवण? हो झालं. पटपट
अरे काय झालं वा?
तुम्ही
एक डब्यात फक्त हे भाजी दे, या डब्यात मोठ्या डब्यात त्याच्या गहू घेऊ झाकण लावून घे.
तेलाचं फुलं आजी माहिती.
काम निघत असतात माणसं राहते सुट्टी रविवार दिवशी पण बाहेर जास्त काम निघतात बरं.
ताक लावून घ्या भांडी लावून ठेवा.
करा करा कमेंट करा पटापट, लवकर लवकर कमेंट करा, कारण की मी बाहेर बसले ना पाना, घरात नाही, बाहेर येऊन बसले इकडे. थंडी पण आहे बाहेर.
आधी मग पन्नास रुपये कधी
देतो ना मी तुमच्यासाठी काय काय आणतो नाही मी ते देतो मी मध्ये तू पन्नास रुपये
चला या लाईव्ह मध्ये कमेंट करा.
मला साठी पैसे पैसे.
नाही देतो देतो.
वैशाली ताई काय चालू आहे?
चालली
वैशालीताई पण नाही आले अजून.
नाही माझं का हा गहू आणले म्या, हे खडकू नाही माझं.
अहो आता या सव्वीस जानेवारी झाली की सत्तावीस तारखेला.
हार के पात जीत
मला पण पाच पैसा नाही ना.
थोडा कोण आहे? जेवण झाले का ताई? हो प्रशांत. हो प्रशांत दादा.
हा तुमचं कोणाचं नाही भरले तर नीट भाजी भरली नाही का?
प्रशांत दादा कुठून लाईव्ह मध्ये आले कमेंट करा प्लीज.
त्या शाना
मग ते आता तुमच्या मेले ते ठेवलं
सगळ्यांनी पटापट कमेंट करा. कमेंट करून बोल. कुठून लाईव्ह मध्ये आले आपापल्या गावाचे नाव कमेंट करा.
अटकाला घ्या.
वदर तर काय सुन
नाही कसं
कमेंट मी काय म्हटलं मी ना,
आता बघ
तुम्हाला करू ते हे घे, हे पाय पाणी घे आणि
चालली मग मी. तुम्ही जर कमेंट करत ना तर मग मी चालली जाते.
ते पाळायला
कोण
तिकडे घेऊन या.
ते काढ रे.
कुठून लाईव्ह मध्ये आले तर
हा हा त्याला तिकडे.
हा घर हा डब्बा घे रे. हा
यासाठीच मी रात्री नऊ वाजता लाईव्ह घेते.
थोडा गिरा डॅम.
एक दादा म्हणत होते की ताई तुम्ही रात्री नऊ वाजता लाईव्ह घेत जा, म्हणा तुम्ही रात्री नऊ वाजता लाईव्ह घेत जा.
हा आता एवढ्या चार भांडे भरतोय आपल्या करायला
म्हटलं ठीक आहे दादा, उद्याचे दिवस आपण पाहू पण एक वेळा नऊ वाजता लाईव्ह घ्यायला पाहिजे की नाही म्हणून. म्हणून आज ट्राय म्हणून नऊ वाजता घेऊन पाहिला, पण लाईव्ह मध्ये तर येऊ राहिले पण कमेंट काही तुम्ही लवकर करून नाही राहिले काही नाही.
आजीच्या भावाला कोणत्या आजीच्या भावाला काय होता?
तर असं वाटते की नाही तर त्यावेळेस लाईव्ह मध्ये एवढे जण लाईव्ह मध्ये येऊ राहिले पण कमेंट वगैरे काही पटापटा करत नाही काही नाही.
पक्क बांधलं बाई.
हा हा खड्डा.
झोप येऊ राहिली, राहील काय नाही. किती दिवस झाले तुमच्या दाजीचा डब्बा करून द्यावा लागते सकाळी देवाभोवती. तर युट्यूब फॅमिली येते पाहते आपल्याला, दुसऱ्या जेव्हा पाहते कोणतरी कमेंट कर. दादा आले जेवण.